नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि अखेर विद्यार्थ्यांनो, महावितरणला पाझर फुटला मित्रांनो. आणि तुमचे जे एक्झाम आहे ती जी एक्झाम ही लवकरच आता होणार आहे. आता रजिस्ट्रेशन पण बघा, रजिस्ट्रेशन लिंक ही आजपासून चालू झालेली आहे, त्यामुळे हे तुमच्यासाठी खुशखबर आहे मित्रांनो. बघूयात, जाणून घेऊयात पूर्ण माहिती याच्यामध्ये की काय काय असणार आहे, कसं कसं असणार आहे. पण एक चांगली बातमी म्हणजे की आजपासून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आता हे कोणकोणती पदे आहेत, काय आहेत, आता याला खूप दिवस झाले मित्रांनो आलेलं. कधी कधी आली होती बघा, तर डेट होती 27/6, पण आता ही डेट काढून टाका, आज आलेला आहे मित्रांनो. त्यामुळं थोडासा विचार करायचा आहे आणि अभ्यास कंटिन्यू करत राहायचा आहे मित्रांनो. त्यामुळं ती गोष्ट थोडंसं तुम्ही स्वतःला हे करा, कारण महावितरणने पण आता ग्रीन सिग्नल तुमच्यासाठी दिलेला आहे. तर बघूयात मित्रांनो की याच्यामध्ये कोणते कोणते पोस्ट आहे, काय काय आहे, है ना. हे खूप दिवस झाले हे पाहिलं होतं आपण, पण आता पुन्हा एकदा उजाळा देण्याची गरज आलेली आहे, त्यामुळे बघून घेऊयात. बघा, पहिली पोस्ट आहे मित्रांनो Senior Manager. पहिली पोस्ट काय आहे? Senior Manager finance and अकाउंटिंगमध्येच Senior Manager. तर त्याची किती पदं आहेत मित्रांनो? तर टोटल 13 पदं आहेत. सिनियर मॅनेजरची किती आहेत? टोटल 13 पदं आहेत. पुढं जर आपण विचार केला मित्रांनो, बघा मी शॉर्टकटमध्ये सांगतो तुम्हाला, जास्त काही सांगत नाही, कारण ही जाहिरात अगोदरच आलेली होती, पण हे काही कारणास्तव त्यांनी थांबवलं होतं, डिले केला होता, तर त्याच्या जागा पुन्हा एकदा आलेल्या आहेत. म्हणजे सॉरी, त्याची जी लिंक आहे ती आज तुम्ही अप्लाय करू शकता. तर त्याची ही पूर्ण माहिती आपण याच्यामध्ये बघतोय. आता मॅनेजर जो आहे फायनान्स अँड अकाउंटिंग सगळं बघणार आहे याच्यामध्ये, पूर्ण व्हिडिओ बघा. तर त्याच्या टोटल किती जागा आहेत मित्रांनो? 25 जागा आहेत. टोटल किती जागा आहेत? 25 जागा आहेत. तुम्ही बघून घ्या इथं तुमची कॅटेगरी नुसार तुम्हाला कोणत्या कोणत्या जागेचं हे आहे. बघा, SC 3 आहे, ST VJ NT आहे, NT ABCD म्हणजे याच्यामध्ये दिलेलं आहे. पुढं आहे बघा Deputy Manager, खूप मोठं पद आहे आणि खूप प्रचंड जबाबदारी असणारं पद आहे Deputy Manager. आता याला काय क्वालिफिकेशन लागेल किंवा याला कोणता एक्सपिरियन्स लागतो का, हे सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये बघणार आहे, बरोबर. आता याला चांगल्या तगड्या जागा आहेत मित्रांनो, मॅनेजर फायनान्स अँड अकाउंटिंगच आहे याच्यामध्ये, पण याला 82 जागा आहेत, तगड्या एकदम जागा आहेत. टोटल जागा किती आहेत? 82 आहेत, त्यामुळे चांगल्या एकदम चांगल्या जागा आहेत. आता पुढे आहे बघा याचं एज लिमिट काय आहे. बघा एज लिमिट दिलेलं आहे कोणासाठी आहे बघा, senior manager finance and accounting and manager. जे सिनियर मॅनेजर आणि मॅनेजर आहे त्याला किती वर्षाचे एज लिमिट आहे? तर 40 वर्ष. किती वर्ष आहे मित्रांनो? 40 वर्ष आहे ना. SC ST असेल तर प्लस 5 वर्ष, OBC असेल तर प्लस 3 वर्ष, असं पकडून चाला तुम्ही, आहे ना. आणि Deputy Manager आहे त्याला 35 वर्ष आहे, म्हणजे SC ST sorry OBC plus 3 करा आणि SC ST plus 5 करा, असे तुम्हाला एज रिलॅक्सेशन पण भेटून जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं हे बघायचं आपल्याला काय आहे, क्वालिफिकेशन काय असेल बघा, जो सिनियर मॅनेजर आहे त्याला क्वालिफिकेशन काय आहे मित्रांनो, तर त्याला CA पाहिजे बघा, CA किंवा ICWA पाहिजे, CMA, बरोबर, आणि फायनल पास असला पाहिजे. आता बघा ही तगडी पोस्ट आहे, त्यामुळे इथं दिले बघा त्यांनी काय दिले, 7 वर्षाचा relevant post qualification experience in finance. किती वर्षात सांगितलं आहे? 7 वर्षात. म्हणजे हा खूपच हे झाला, म्हणजे खूपच खूपच एक्सपिरियन्स झाला हा. पण तरी जर तुम्हाला असेल तर तुम्ही भरू शकता. अकाउंट्समध्ये audit out of which 3 year should be in the post of deputy manager, आणि 3 वर्ष तुम्ही डेप्युटी मॅनेजर या पदावर पाहिजे होता फायनान्स अँड अकाउंटमध्ये, out of which 1 year at position at manager, आणि 1 वर्ष मॅनेजर. किंवा त्याच्यामध्ये दिले बघा 7 वर्ष तुम्ही relevant post qualification experience in फायनान्समध्ये पाहिजे. फायनान्स असेल, अकाउंटिंग असेल, ऑडिट असेल, है ना, 2 वर्षामध्ये. हे वाचून घ्या मित्रांनो, असा एक्सपिरियन्स याचा आहे. बघा परवडणारं कोणतं आहे आपल्याला ते पण आपल्याला बघायचं आहे. तर बघा मॅनेजर फायनान्स अँड अकाउंट, बरोबर, याच्यासाठी CA पाहिजे, ICWA CMA final pass पाहिजे. नोट केलं आहे बघा इथं की फॉर MSEDCL एम्प्लॉईसाठी जर तुम्ही जर एम्प्लॉय असाल महावितरणचा तर तुमचं BCom आणि MBA पाहिजे फायनान्समध्ये, तर तुम्ही या पोस्टला अप्लाय करू शकता. तर याच्यामध्ये बघा इथं दिलं आहे फक्त की 3 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. कशामध्ये, जर फायनान्स अकाउंट असेल, ऑडिट असेल, out of which at least 2 year experience, त्याच्यामध्ये 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे DY मॅनेजरमध्ये फायनान्स अँड अकाउंटिंग, बरोबर. ऑर दिले बघा, हे जर काही तुमच्याकडे नसेल बघा, ऑर MCom असेल तर MCOMवरती तुम्ही हा फॉर्म भरू शकता, प्लस हे पाहिजे 3 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. MCom असेल आणि एक्सपिरियन्स असेल तुम्हाला तर तुम्ही भरू शकता. आता डेप्युटी मॅनेजर आहे फायनान्स अँड अकाउंटिंग, बघा डेप्युटी मॅनेजर आहे फायनान्स अँड अकाउंटिंग, याच्यामध्ये बघा याच्यामध्ये काय पाहिजे, एकतर तुम्ही CA असाल किंवा ICWA CMA असाल, किंवा मग तुम्हाला फक्त जर MBA झाला असेल, सॉरी MCom झाला असेल तर हा फॉर्म तुम्ही भरू शकता, किंवा तुमचं BCom झालं असेल आणि MBA finance झालं असेल. बघा तुमचं BCom plus MBA finance जर तुमचं झालं असेल मित्रांनो तर तुम्ही 1 वर्ष तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे फायनान्स अकाउंट्स अँड ऑडिटमध्ये, आणि प्लसमध्ये ही पोस्ट तुम्हाला थोडीशी साजेशी आहे, याच्यामध्ये असू शकते, म्हणजे भरपूर विद्यार्थी करतात, त्यामुळे बघा असा एक्सपिरियन्स याच्यामध्ये दिलेला आहे. पुढं आहे बघा याच्यामध्ये पे स्केल काय आहे तुम्हाला, तर बघा जो सिनियर मॅनेजर आहे त्याला आहे 97,200, म्हणजे खूपच तगडी सॅलरी आहे याच्यामध्ये, एकदम तगडी म्हणलं तरी चालेल. 97पासून चालू होतोय, जवळपास जवळपास लाखभर रुपये पगार तुम्हाला. नंतर 75 चालू होतोय, कोणता मॅनेजरचा 75, आणि डेप्युटी मॅनेजर फायनान्शियल अकाउंटिंग 54,000. किती? 54,000. आणि इथं दिलेलं आहे बघा तुम्हाला सिलेक्टेड कॅन्डिडेटला काय आहे तर DA आहे, HRA आहे, मेडिकल बेनिफिट असेल किंवा लीव इनकॅशमेंट असतील, CPF and gratuity, म्हणजे ह्या सर्व गोष्टी रूलनुसार दिल्या जातील असं त्यांनी सांगितले.
ठीक आहे. आता बघा, एक्झाम कशी होणार आहे तुमची? एक्झाम कशी होणार आहे? तर तुमचा अकाउंट्स नंबर ऑफ क्वेश्चन किती येणार आहेत? 50. अकाउंटचे किती क्वेश्चन येणार आहेत? 50 येणार आहेत आणि मार्क्स असणार आहेत 110. जसं तुम्हाला LDCला होतं बघा, जसं तुम्हाला कशाला होतं? LDCला होतं. आता बघा, टेस्ट ऑफ रिझनिंग असेल, त्याला नंबर ऑफ क्वेश्चन किती आहेत? 40 आहेत. नंबर ऑफ क्वेश्चन किती आहेत? तर 40 आहेत आणि मार्क्स किती आहेत मित्रांनो? 20 आहेत. मार्क्स किती आहेत? तर 20 आहेत. त्यामुळं याच्यावरती विचार करायचा आहे. बघा, test of quantitative aptitude, number of question किती आहेत? 20 आहेत आणि मार्क्स किती आहेत? 10 आहेत. मार्क किती आहेत मित्रांनो? 10 आहेत. मराठी लँग्वेज आहेत, नंबर ऑफ क्वेश्चन तुम्हाला येणार 20 आणि मार्क्स येणार 10. म्हणजे असे टोटल तुम्हाला 130 क्वेश्चनची परीक्षा असणार आहे आणि मार्क असणार आहे 150 मार्क असणार आहेत आणि कंपोजिट टाईम तुम्हाला दिला जाईल 2 तासाचा, 120 मिनिटे. किती तासाचा टाईम तुम्हाला दिला जाईल? तर कंपोजिट टाईम तुम्हाला दिला जाईल 2 तासाचा. याची आजपासून तुम्हाला भरून घ्यायचं आहे, आजपासूनच तुम्हाला भरून घ्यायचं आहे फॉर्म. पुढे बघा, ॲप्लिकेशन फी. आता ॲप्लिकेशन फी बघा, ओपन कॅटेगरी तुम्ही असाल तर तुम्हाला 500 प्लस GST लागणार आहे आणि रिझर्व कॅटेगरी ऑर्फन असाल तर तुम्हाला 250 प्लस GST लागणार आहे. आता पुढं बघा, पुढं आहे बघा टेंटेटिव्ह शेड्यूल. आता हे सोडून द्या मित्रांनो, कारण हे अगोदरच दिलं होतं त्यांनी की जुलैमध्ये होईल वगैरे वगैरे, पण काही कारणास्तव झालेलं नाही, पर्सनल इंटरव्ह्यू वगैरे, म्हणजे त्यामुळे ही गोष्ट सोडून द्या. आता महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊयात मित्रांनो. ही जी एक्झाम आहे, म्हणजे आज आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघा, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती लिंक दिलेली आहे मित्रांनो. त्या लिंकवरून तुम्हाला फॉर्म काय करायचा आहे? फिल करून घ्यायचा आहे. फॉर्म तो भरून घ्यायचा आहे, जे जे इलिजिबल आहे तो फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणि आपण अकाउंटची सिरीज चालू केलेली आहे. काय केलेलं आहे? अकाउंटची सिरीज चालू केलेली आहे, ती बघायची आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये आपण रोज 10 क्वेश्चन आहे ना, रोज म्हटलं किंवा एक वन डे आफ्टर आहे ना, म्हणजे एक दिवस सोडून रोज 10 क्वेश्चन आपण त्याच्यावरती मित्रांनो घेतोय. त्यामुळं ते तुम्ही बघायला विसरू नका, कारण ती खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी, तुमच्या सिलेक्शनसाठी. त्यामुळे त्या गोष्टीचा थोडासा विचार करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बघा, सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून मलाही काय होतं मित्रांनो, थोडंसं मोटिवेशन मिळतं. बघा, अशाच व्हिडिओसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.